Preview.
शेताला पाणी पाजून घरी येत असताना अज्ञात वाहनाच्या धडकेत शेतकरी ठार. कोल्हापूर गगनबावडा तालुक्यातील खोकुर्ले आसवळज येथील विकास आकाराम पाटील वय वर्ष बत्तीस यांना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने ते जखमी झाले होते. जखमींना उपचारासाठी एकशे आठ रुग्णवाहिकेतून सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता उपचारापूर्वी मृत्यू झाला. हा प्रकार रविवार दिनांक अठरा मे रोजी रात्रीच्या सुमारास घडला होता. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. विकास हा अविवाहित असून त्याचे दहावीपर्यंतचे शिक्षण झाले असून तो शेती करीत होता. विकास हा रविवारी अठरा मे रोजी रात्री बाराच्या सुमारास त्याच्या भराडी नावाच्या शेतात शेतात पाणी पाजण्यासाठी गेला होता. रात्री पावणे दोनच्या सुमारास घरी परत येत असताना त्याला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने गंभीर जखमी झाला होता. त्याच्या नातेवाईकांनी उपचारासाठी निवडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले होते. तेथे उपचार घेऊन पुढील उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता उपचारापूर्वीच मृत्यू झाला. त्याच्या पश्चात आई आणि एक मोठा भाऊ आहे. विकास याचा मृतदेह गावी नेण्यासाठी त्याच्या नातेवाईकांनी गावात असलेले रुग्णवाहिका मिळावी यासाठी संबंधितांशी संपर्क साधला असता रुग्णवाहिका जागेवर उपलब्ध असूनही संबंधितांनी दुर्लक्ष केल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी खंत व्यक्त केली आहे.